नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात अहमदपूर तालुक्यात शिवसेना वाढीसाठी ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता, असे कट्टर शिवसैनिक म्हणून ख्याती असणारे अहमदपूर तालुक्यातील शिवसेनेचा ढाण्या वाघ, दुसऱ्याच्या अडीअडचणीत धावून जाणारे, असंख्य लोकांना ज्यांनी मदत केली, बादशाह या टोपण नावाने परिचित असलेले माजी चेअरमन कैलासवासी प्रल्हाद अण्णा पुण्ये यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आज येथील वीरशैव मंगल कार्यालय येथे आज दिनांक 31 डिसेंबर रोजी पुण्य परिवार व डॉक्टर नलवाड डायबिटीस केअर सेंटरच्या यांच्यातर्फे मोफत मधुमेह व BP तपासणी उपचार शिबिर घेण्यात आले. याचा असंख्य महिला पुरुषांनी लाभ घेतला. यावेळी माजी नगराध्यक्षा श्रीमती ललिताबाई पुण्ये, लक्ष्मीकांत कासनाळे, माजी नगरसेवक चंदूभाऊ पुण्ये, शिवशंकर पुण्ये, माधव पुण्ये, श्रीदेवी पुण्ये मॅडम, अभिजित पुण्ये, राहुल पुण्ये, बबलू पुण्ये, शुभम पुण्ये, ॲडव्होकेट विशाल कोरे, जुगल किशोर शर्मा, दिलीप महाजन, निजवंते, सदाभाऊ पेड, गोरे, शिवपूजे, उद्योजक प्रकाश फुलारी, शशील फुलारी, मेनकुदळे, उप्पे, ॲडव्होकेट विशाल कासनाळे, वर्मा आदीसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी आयोजित शुगर व BP तपासणीसाठी मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर तुकाराम नलवाड, रक्त तपासणी लॅबचे सुजित गुंडरे, वैद्यकीय प्रतिनिधी एजाज पटेल, अजय बिराजदार, कृष्णा जाधव, खंडू काळे यांनी आलेल्या सर्व रुग्णांची आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने व्यवस्थित तपासणी करून त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन व औषध उपचार केल्याने रुग्णांमध्ये मोठे समाधान व्यक्त केले जात होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी पुण्य परिवार व मित्रांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.